कसं नियोजन असेल दिवसभराचं, एकंदरीत काय सांगा?
आपण या ठिकाणी उद्याच्याला दिनांक 12/1/2025 रोजी रविवारी या ठिकाणी जिल्हा निवड चाचणी कुस्तीगीर संघाच्या वतीने ठेवलेली आहे. या संघाचे अध्यक्ष माननीय धोंडे साहेब माजी आमदार हे आहेत. उपाध्यक्ष संभाजी त्र्यंबक मिसाळ आणि सचिव सय्यद भैया चाऊस आहे. या कार्यक्रमाचे आयोजक जब्बार शेख हे आहेत. उद्याच्याला आपण या ठिकाणी या कार्य छत्रपती संभाजी क्रीडांगण बीड या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन ठेवलेलं आहे. उद्या सकाळी सर्वप्रथम हनुमान मंदिर या ठिकाणाहून श्रीफळ फोडून महाराजांच्या मूर्तीला हार घालून या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात केली जाईल. तिथून आल्याच्या नंतर वजन घेतले जातात. ते वजन चालू करून वजन गटातील जोड्या पाडल्या जातात. तर त्याप्रमाणे माती आणि मॅट या ठिकाणी दोन्हीही ठेवलेलं आहे. तर त्या मॅटवरती आणि मातीवरती ह्या दोन्ही कुस्ती सोबत राहतात. त्याच्यानंतर त्या कुस्ती चालू होतील आणि त्यानंतर बैठक व्यवस्थेसाठी बाजूला पेंडॉल टाकलेला आहे, खुर्च्या ठेवलेल्या आहेत, जेवणाची पण सोय केलेली आहे. अशा पद्धतीने आमच्या या कार्यक्रमाची रूपरेषा राहणार आहे.
जिल्हाभरातील पैलवानांना आणि सर्वसामान्यांना काय आव्हान असेल एक पैलवान म्हणून?
एक सर्व पैलवानांना एकच आव्हान असेल की या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त पैलवानांनी उपस्थित राहावं आणि ज्या मुलांना याच्याबद्दल आवड असेल त्यांनी आपल्यासोबत त्यांना नक्कीच घेऊन आलं पाहिजे, जेणेकरून या कुस्त्या आणि हे सगळं मैदान आणि इथला सगळा हे पाहून या मुलांना एक उत्साह आणि एक त्यांच्या मनामध्ये आपण पण पैलवान झालं पाहिजे अशी एक भावना निर्माण होईल. यामुळे या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त पैलवान आणि कुस्तीचे जे प्रेमी असतील यांनी उपस्थित राहावं.
या ठिकाणी उद्या कसं नियोजन केलंय, एकंदरीत गैरसोय होणार नाही याची सुद्धा काळजी घेतली का?
हो, याच्यासाठी आम्ही पोलीस डिपार्टमेंटला एक पत्र दिलेलं आहे. नंतर आम्ही आरोग्य डिपार्टमेंटला ॲम्ब्युलन्स मागवलेले आहे. बाकी पैलवानांसाठी इथं जे म्हणजे पाण्याचे टँकर असतात की जे करून जेणेकरून कुस्ती झाल्याच्या नंतर त्यांना आंघोळ करण्यासाठी त्याच्यासाठी लागतं ते केलेलं आहे. जेवणाची व्यवस्था केलेली आहे की जेणेकरून कुठल्याही अडचण निर्माण झाली तर त्या वेळेस तात्काळ त्याला ती सुविधा मिळाली पाहिजे.
1000 ते 1500 लोकांचा याच्यामध्ये सहभाग असणार आहे. नाही, पुरुष.
उमेद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था बीड येथे युवक दिन व मासाहेब जिजाऊ जयंतीचे औचित्य साधून अभ्यासक मित्रांसाठी खास रिव्हिजन बॅच सुरू होत आहे. अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान विषयाचे संपूर्ण रिव्हिजन यामध्ये तज्ज्ञ मार्गदर्शनकडून होणार आहे. 2025मध्ये शासकीय सेवेत जाण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही बॅच सर्वांनी करावी. स्थळ उमेद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था, SP ऑफिससमोर, बीड. संपर्क 7020771919.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.
कुस्ती स्पर्धा जिल्हा निवड चाचणी आहे. यामध्ये 11ही तालुक्यामधून सर्व व्यायामशाळेचे मल्ल यामध्ये सहभाग घेत असतात. याच्यामध्ये 50 किलोपासून ते 125 किलोपर्यंत वजनी वेट असतात आणि याच्यामधून प्रत्येक गटामधून महाराष्ट्र राज्याला खेळण्यासाठी एका एका मल्लाची निवड केली जाते. या दोन विभाग असतात, गादी विभाग आणि माती विभाग. या दोन्ही विभागातून जे जिल्ह्यातून प्रथम प्रावीण्य मिळवतील हे महाराष्ट्र राज्यासाठी खेळत असतात आणि यांना राज्याला सहभाग झाला तरी महाराष्ट्र शासन यांना मानधन देत असतं आणि ज्यांचा नंबर बसेल त्यांना चांगल्यापैकी मानधन असतात, त्या ग्रुप असतात. त्यासाठी युद्धासारखे ही स्पर्धा लढल्या जाते. परंतु बीड जिल्ह्याचा इतिहास आहे आपला की शिवाजी केकान, सैद चाऊस आणि आंतरराष्ट्रीय राहुल आवारे असे चांगले मल्ल घडलेले आहेत. पण आजची अशी बीड जिल्ह्याची परिस्थिती आहे की बीड जिल्ह्याच्या मैदानावर पैलवान बोटा मोजण्या इतके राहिले नाही आहेत, कारण हा खेळ खूप महागडा खेळ आहे. हा गरिबाचा खेळ नाही, पण गरीब घरीच पैलवान तयार होतो, पण त्याला राज आश्रय नसल्यामुळे तो शेवटपर्यंत टिकत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे.
सर, यामध्ये कोणत्या गटापासून ते कोणत्या गटापर्यंत ह्या सगळ्या चाचणी होणार आहे?
ही 50 किलोपासून ते 125 किलोपर्यंत असे 9 गट असतात. त्या 9 गटामध्ये स्पर्धा होणार आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.